नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, खुशखबर आहे. कारण आता मोफत तीन सिलेंडर वितरणाचा GR आलेला आहे. परंतु हे तीन सिलेंडर नेमके कोणत्या लाभार्थ्यांना मिळणार आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ते GR सुद्धा आपण या ठिकाणी बघणार आहोत की ज्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की याच लाभार्थ्यांना ते सिलेंडर मिळणार आहे. तर व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, नुकताच GR आलेला आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना अनुसूचित जमाती अंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण रिफिल मोफत उपलब्ध करून देण्याबाबत. अर्थात हा अनुसूचित जमातीसाठीचा GR आहे. त्याचबरोबर पुढे आपण बघणार आहोत की दुसऱ्या कोणत्या कॅटेगरीसाठी हा GR आलेला आहे. तर मित्रांनो, या GR अंतर्गत अनुसूचित जमातीसाठी तीन मोफत सिलेंडरचे वितरण करण्यासंदर्भातला हा GR आहे. आणि बघा या ठिकाणी सात एप्रिल दोन हजार पंचवीस म्हणजे आजच हा GR आलेला आहे. आता या GR मध्ये नेमकं काय सांगण्यात आलेलं आहे तर ते बघूया आपण. पूर्ण GR आपण बघणार नाही, काही महत्वाच्या गोष्टी फक्त आपण या ठिकाणी बघणार आहोत. बघा, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या योजनेस दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीसच्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीस व चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याबाबत निर्णय घेण्यात आला. या योजनेकरता वित्त विभागाकडून बावीस अकरा दोन हजार चोवीस रोजीच्या टिप्पणी अन्वये मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना अनुसूचित जमाती अंतर्गत नवीन लेखाशीर्ष घेण्याबाबत सूचित केलेले आहे. त्यानुसार वित्त विभागाच्या टिप्पणी अन्वये मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना अनुसूचित जमाती अंतर्गत नवीन लेखाशीर्ष उघडण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यानुसार मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना अनुसूचित जमाती अंतर्गत खालील नवीन लेखाशीर्ष उघडण्यात आलेले आहे. आणि मित्रांनो, या लेखाशीर्षामध्ये नेमकं हे जे काही तीन सिलेंडर आहे त्या एस टी जमातीचे अनुसूचित जमातीचे जे काही लाभार्थी आहेत तर त्यांच्या खात्यावर आता या तीन सिलेंडरचे जे काही अनुदान आहे ते या GR नुसार लगेच जमा होणार आहे. त्यानंतर मित्रांनो दुसरा GR बघूया आपण की कोणत्या कॅटेगरीसाठी आलेला आहे. तर बघा मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा पूर्णा योजना अनुसूचित जाती अंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण रिफिल मोफत उपलब्ध करून देण्याबाबत. तर मित्रांनो, हा जो काही GR आलेला आहे तो तो एस सी साठी आलेला आहे. आणि यानुसार आता बघा एस सी समाजातील जे काही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे लाभार्थी आहेत तर त्यांना आता तीन मोफत सिलेंडर वितरित केले जाणार आहे. आणि हा सुद्धा जी आर सात एप्रिल दोन हजार चोवीस चाच आहे. आणि बघा या जी आर मध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या योजनेस अकरा जुलै दोन हजार चोवीसच्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. तीस जुलै दोन हजार चोवीस ते चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये राज्यातील पात्र लाभार्थ्यांना तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याबाबतचा निर्णय घेण्यात आला. या योजनेकरता वित्त विभागाकडून बावीस अकरा दोन हजार चोवीस रोजीच्या टिप्पणी अन्वये मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना अनुसूचित जाती अंतर्गत नवीन लेखाशीर घेण्याबाबत सूचित केलेले आहे. तर यानुसार मित्रांनो आता जे काही अनुसूचित जातीतील अन्न मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे लाभार्थी आहे तर त्या लाभार्थ्यांच्या खात्यावर आता या योजनेअंतर्गत या तीन गॅस सिलेंडरचे जे काही पैसे आहे, अनुदान आहे, तर ते पैसे आता लगेच जमा होणार आहे. तर या संदर्भातील हा जी आर आलेला आहे. आणि मित्रांनो आता उरलेला आहे ओबीसी कॅटेगरीसाठी. तर मित्रांनो या ठिकाणी ओबीसी साठी पण जे काही अन्न मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे लाभार्थी आहे तर त्यांच्यासाठी सुद्धा येत्या काही दिवसामध्ये अशा प्रकारचा जी आर येणार आहे आणि त्यांना सुद्धा तीन गॅस सिलेंडरचे मोफत पुनर्भरण मिळण्यासाठी जे काही वितरण आहे तर ते लगेच होणार आहे. तर ओबीसी साठीचा जी आर आज आलेला नाही, परंतु येत्या एक ते दोन दिवसामध्ये अशा प्रकारचा जी आर आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. त्यामुळे मित्रांनो चिंता करू नका, काळजी करू नका. आता सुरुवातीला जे काही एस सी एस टी प्रवर्ग आहे तर त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी हे दोन जी आर आलेले आहे आणि ओबीसी साठीचा जी आर हा लवकरच येणार आहे आणि त्यानुसार सगळ्यांना तीन तीन मोफत सिलेंडर दिले जाणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे एक महत्वाची अपडेट या योजनेसंदर्भात आलेली होती. त्यामुळे मित्रांनो जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.